नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तारीख आहे सतरा सोळा मार्च आणि थोडा उशीर झाला निघायला आज आपल्याला. चार वाजलेत संडे पहाटेचे. तर ठीक आहे, आजच्या दिवसामध्ये कशा प्रकारे आपण काम केले आणि आपल्याला trip पडल्या पण गॅप गॅप ट्रिपमध्ये गॅप भरपूर होता, तरी पण आपण टार्गेट केलं का नाही केलं ब्लॉगमध्ये बघा. तर फर्स्ट राईड आपल्याला आली ओला ओलाकडनं नाशिक फाटा ते रावेत घेतली. One seventy five kilometre one seventy five rupees दहा किलोमीटरचे. तर राईड कंप्लीट केली, कस्टमरला सोडले आत्ताच. आणि आता इथनं बघू कुठं जायचं, कारण ओलाची होती. ओलाची दिवसाची सुरुवात करून घेतली का नंतर ओला कंटिन्यू राईड देतो. सो ती राईड घेतली मी. आणि आता इथं पण आकुर्डी डी वाय पाटीलच्या पुढं रावेतच्या रोडला आहे. आता इथनं बघतो कुठं जायचं. सनराईज बघा किती मस्त आहे, मस्त व्ह्यू दिसतो इथं वाकडच्या ब्रिजपासनं. तर नाश्ता केलाय, पुढं निघतोय. सबस्क्रायबर मित्र भेटले होते आपले एक, ट्रेडिंग करतात, थोडं गप्पा मारल्या, चहा पिला आणि निघलोय. आता इथनं बघू कुठं जातोय आपण. पिंपळे सौदागरला आपण थांबलो बराच वेळ वाकडला, तिथनं काय राईड पडत नव्हती तर पिंपळे सौदागरला आलो आपण. तर तिथनं एक आली स्टेशन याची दगडूशेठ ओला दोनशे बारा रुपये. आता काल साडेतीनशे रुपये घेऊन गेलोय, तीनशे तीस रुपये. आज दोनशे रुपयात कसा जाईल मी मी ॲक्सेप्ट केली होती, पण काय वाटलं मला काय माहिती, मी कॅन्सल केली राईड. आणि पुढच्या मिनिटाला मला स्वारगेट बस स्टँड आली दो टू सेवन्टी सेवन, तर ती आपण घेतली आणि कस्टमरला सोडले. आता आपण आहे स्वारगेट बस स्टँडला, अलीकडे सोडलं. त्यांना म्हणलं तुम्ही इथंच उतरा, कारण मला पूर्ण फिरून जावं लागते. लोकेशन पण तिथलंच होतं, जिथं लोकेशन एंड होतं कस्टमर तिथंच थांबवलं. आणि कस्टमर होतं आतमध्ये सोडा बस स्टँडला, आत नाही सोडू शकत ना आपण, परत गर्दी असते तिकडनं फिरवता येत नाही, पूर्ण ब्रिज क्रॉस करून जावं लागते. सो त्यांना म्हटलं तुम्ही इथंच ड्रॉप करा. तर तिथं सोडलं आणि लगेच युटर्न घेऊन परत आपण आता स्टेशन साईडला. आता इकडनं मला तर स्वारगेटपासून कधीच राईड पडत नाही, माझा खूप अनुभव आहे. तर आता इथनं आपण रेल्वे स्टेशन साईडला वळूया. आणि एक सबस्क्रायबर मित्र पण भेटले होते आपल्याला वाकडला, साताऱ्यावरनं येतात नेहमी ते, मागं पण एकदा भेटले होते मला. एवढ्यात आठ पंधरा दिवसामध्ये दोनदा भेट झाली त्यांच्यासोबत. तर ठीक आहे, तर आता इथनं आपण रेल्वे स्टेशनला जाऊया आणि बघूया सर्ज आहे का, कशा trip पडतात का काय. थोडं स्लोच दिसते काम आज, हरकत नाही. वाक स्टेशनपासून वाकड घेऊन गेलो आणि ते कस्टमरला सोडायच्या आधीच आपल्याला दगडूशेठ आले two sixty three, online payment होतं, दोनशे त्रेसष्ट रुपये आपल्याला भेटले. ऑनलाईन पेड केले कस्टमरने. आता किती बिल झाले काय माहीत, म्हणजे त्यांना किती घेतले ते नाही कळालं, मला दोनशे त्रेसष्ट रुपये दिलेत. तर आता इथनं आपण परत स्टेशनला जाऊ, हेच बरं आहे आपल्या छोट्याशा एरियामध्ये कंटिन्यू ये जा करत राहायचं आणि परवडतं मग आपल्याला.
जास्त मोकळं पण फिरायची गरज नाही इकडं तिकडं. एक आली आली होती हिंजवडी फेज थ्री, पण तिकडं नाही जात आपण. आणि आपण होतो शनिवार वाड्याला. तर ठीक आहे, बघूया किती करता येते काम. की टाईम झालाय साडे दहा, गाडी चालली वन ट्वेंटी सेवन. अमाऊंट नाही बघितले किती झाले, चौदाशे वगैरे झाले असतील माझ्या हिशोबाने, चौदाशे किंवा साडे चौदाशे झाले असतील. बघतो एकदा टोटल करतो. स्टेशनपासून आपण राईड घेऊन आलो रॅपिडोकडनं दोनशे चोपन्न रुपये इंद्रायणीनगर भोसरी, माझ्या घराच्या इथनं फक्त दोन किलोमीटर. तर आता आपण भोसरीत आहो, कस्टमरला सोडलं जस्ट. रॅपिडो रॅपिडोच्या तीन राईड झाल्या, ओलाच्या पण तीन झाल्या असतील, उबेरची एक, सात आठ राईड काहीतरी झाल्यात आपल्या. तर आता चार गाड्या सी एन जी आहे, दीडशे किलोमीटर गाडी चालली, सतराशे दहा वगैरे असं काहीतरी अर्निंग झालं असावं. तर आता मी गॅस भरून घेतो. आणि आज नाही नाही म्हणता ठीक आहे, आपण सतराशे पर्यंत केलं तरी आपण चारला निघलो होतो, साडेतीन चार वाजता चारला निघलो. तर त्याच्या हिशोबाने ठीक ठीक म्हणता येईल. रेट काय नव्हते विशेष, सर्ज काय भेटला नाही आज कुठं, आणि टाइम जास्त गेला आज, अर्धा अर्धा तास मोकळा वेळ गेलाय. तर बघूया आता उद्या थोडंसं लवकर निघण्याचा प्रयत्न करू. सोमवार आहे, आज राईड पण नव्हत्या, अशा गॅप ठेवून राईड भेटल्यात आपल्याला अर्ध्या अर्ध्या तासांनी. आपला जवळपास तास दीड तास त्यामध्ये वेस्ट गेलाय, नाहीतर झाला असतं दोन एक हजारापर्यंत. ठीक आहे, नसल्यापेक्षा काय वाईट आहे सतराशे. तर भेटूया आता डायरेक्ट उद्या. एक अपडेट करायचं राहिलं की काल आपल्याला एका कस्टमरचे पैसे दोन वेळा आले होते. आपला मोबाईल हिट झाला होता आणि स्कॅनर ओपन होत नव्हतं. त्यांना मी नंबरवर करायला सांगितलं, तर त्यांनी मला काही सांगितलं नाही की पहिल्यांदा फेल झालं का अडकलं होतं प्रोसेसिंगमध्ये. मला काय, मला एकदा पेमेंट आलं मी ठीक म्हटलं, मी कशाला बघतोय परत नंतर परत पैसे आलेत म्हणून. नंतर त्यांचा आज मला फोन आला की दोनदा आलेत, तर आपण बघितलं तर दोन वेळा आले होते, तीनशे चार तीनशे चार रॅपिडो हे ओलाकडनं आपण दगडूशेठची जी राईड घेऊन गेलो होतो त्या राईडचे. तर ठीक आहे, त्यांना त्यांचे पैसे परत आपण पाठवलेत, आपल्याला कुणाचे एक्स्ट्रा पैसे नकोत. तर कस्टमर हॅपी. त्यांना वाटलं फोन का नाही उचलत ते. आता गाडी चालवत होतो, गाडी चालवता चालवता कस्टमर बसले, तर आपण त्यांचा फोन कसा उचलणार. एकदा उचललं तेव्हा गाडीत कोण नव्हतं, पण नंतर फोनवर फोन करायला लागले. त्यांना म्हणलं नंतर मेसेज केला, मी गाडी चालवत होतो, ड्राईव्ह करत होतो. तर ठीक आहे, इन्सिडेंट घडतात. तर भेटूया आता उद्या डायरेक्ट.